मित्रासोबत दुचाकीवरून जात असताना मागून सुसाट आलेल्या मालवाहू रिक्षाचा जोरात धक्का लागून योगीराज रणजित शिरसाट या तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी संध्याकाळी सिडको उड्डाणपुलावर घडली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की योगीराज, त्याचा मित्र आणि मावस भाऊ असे तिघे जण जालना रोडवरून मुकुंदवाडीच्या दिशेने जात होते. योगीराज त्याचा मित्र एका दुचाकीवर तर त्याचा मावस भाऊ दुसऱ्या दुचाकीवर होता. सिडको उड्डाण पूल चढल्यानंतर काही अंतरावरच योगीराजने मित्राशी गप्पा मारताना थोडी मान बाजूला काढली. तेवढ्यात त्यांच्या दुचाकीच्या अगदी जवळून जाणाऱ्या मालवाहू रिक्षाला त्याचे डोके आदळले आणि तो तसाच जोरात जमिनीवर पडला. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. मावस भावाला हे दिसताच त्याने दुचाकी थांबवली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या भावाला पाहून त्याने आक्रोश केला. अन्य वाहन चालकांनी धाव घेत त्याला धीर देत वडिलांना संपर्क करण्यास सांगितलं. त्यानंतर वाहतूक पोलिसांनी या ठिकाणी धाव घेत रुग्णवाहिकेतून योगीराजचा मृतदेह घाटी रुग्णालयामध्ये दाखल केला. या प्रकरणी सिडको एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.